मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी गणपतीपुळे मंदिरापासून अवघ्या 5 किलोमीटर अंतरावरती सुंदर NA plot project घेऊन आलो आहोत. मित्रांनो, गणपतीपुळ्याचं मंदिराकडे जाण्यासाठी जो मुख्य हायवे आहे त्या हायवेला लागूनच हा प्रोजेक्ट तुम्हाला पाहायला मिळेल आणि या गावाचे नाव आहे निवेंडी. आता यामध्ये आपल्याकडे टोटल 55 NA plot उपलब्ध आहेत. हे प्लॉट अगदी 2 गुंठ्यापासून 3 गुंठा आणि 4 गुंठा किंवा मल्टिपलमध्ये सुद्धा तुम्हाला असे प्लॉट विकत घेता येतील. या प्रत्येक प्लॉटला 1 फूट उंचीचे चिऱ्याचे कुंपण करण्यात आलेले आहे, जेणेकरून तुम्हाला तुमची हद्द माहिती पडेल. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र रोड आहे आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इलेक्ट्रिकसाठी स्वतःचा स्वतंत्र ट्रान्सफॉर्मर या प्रोजेक्टमध्ये उपलब्ध आहे आणि पाण्यासाठी एक कॉमन बोर करण्यात आलेली आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे या प्रोजेक्टपासून शाळा, कॉलेज आणि दुकाने अगदी 10 मिनिटाच्या अंतरावरती उपलब्ध आहेत. आपला प्रोजेक्ट हा नेवरे फाट्याच्या जवळ आहे. सध्या निवेंडी या गावामध्ये सरकारतर्फे मँगो पार्क उभारण्याचा प्रकल्प सुरू आहे. आपल्या प्रोजेक्टच्या जवळ स्वाद नावाचे हॉटेल देखील तुम्हाला पाहण्यात येईल. तुम्हाला इथे स्वतःचा घर बांधायचे असेल किंवा ज्याला आपण सेकंड होम म्हणतो असे एखादे घर बांधायचे असेल तर आम्ही त्यासाठी नक्कीच मदत करू. समजा तुम्ही इथे जागा घेतली तर अगदी 10 मिनिटावरती गणपतीपुळ्याचं मंदिर तुम्हाला पाहता येईल, गणपतीपुळ्याचा समुद्रकिनारा तुम्हाला फिरता येईल, इथे फेरफटका मारता येईल. तेव्हा तुम्हाला किंवा तुमच्या नातेवाईकांना अथवा मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तेव्हा मित्रांनो, तुम्हाला या अशा सुंदर प्रोजेक्टमध्ये जागा घ्यायची असेल तर आमच्या दिलेल्या नंबरवरती नक्की फोन करा. तेव्हा मित्रांनो, आजचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर पाहता येतील. धन्यवाद.